सो तुम्हाला एकंदरीत कळालं असेल हे जुगाड आहे सगळं. हा ऑफिस कम कॅफे कम आम्ही असं सगळं इथे हे करत असतो. सगळ्यांचाच फेवरेट स्पॉट आहे हा, जिथून आम्हाला छान छान खायला मिळतं. सो ही गौरवदाची रूम आहे आणि हे ऑफिस पण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, बाय the way तो आमचा खादाड कॅफे आहे, जिथे बरेचसे सीन्स तुम्हाला अ, बघायला मिळतील. इथे वल्लरी झोपलेली असते आणि तेजा अर्धा वेळ तर बाहेर आणि अर्धा वेळ वॉशरूम मध्ये असते. नमस्कार, मी प्राजक्ता परब म्हणजेच तुमची लाडकी मिठू. आज तुम्हाला मी माझी सेटची सफर करणार आहे. आपण आलो आहोत आमच्या बुलबुल बागमध्ये. सो या सो हे आमचे सर आहेत. तुम्हाला जे छान छान अभिनय आमचा जो दिसतो ते आमच्याकडनं करून घेतात.
हम्म.
हे आहेत आमचे वैभव सर, वैभव चिंचाळकर
हम्म.
आणि
आहे.
तुमचं आडनाव लक्षात आहे?
अ, किरण रेलकर
हा, नाव
राहीलकर.
रेलकर.
झालं तिथे पण.
सो हे आहेत अ, आमचे क्रिएटिव्ह प्रोड्युसर, प्लस आमचा आम- आम्हाला सगळे सांभाळतात हेच सेटवर.
सगळे ते केअरटेकर वाटेल, हे शेड्युलिंग सगळं करतात, प्लॅनिंग सगळं करतात असं सांग.
शेड्युलिंग, प्लॅनिंग सगळे सरच करतात आमचे.
हा.
या कुठे आहेत माझी पिल्लं, कुठे आहेत? हे आमचे पाहुणे आहेत. हे एंटर केल्या केल्या तसे करतात. या सो तुम्हाला एकंदरीत कळालं असेल हे जुगाड आहे सगळं. हा ऑफिस कम कॅफे कम आम्ही असं सगळं इथे हे करत असतो, शिफ्टिंग करत असतो. सो इथे कॅफे केलाय. अ, ही आमची प्रोडक्शन रूम आहे. या आमचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर इथे बसलेले आहेत, कृणाल सावंत. त्याच्यानंतर हे इथून बसून ऑपरेट करत असतात आणि इनडिरेक्टली आम्हाला पण कंट्रोल करत असतात. <laughs> सो ही आमची मेन्स रूम आहे, म्हणजेच आमचा लाडका मनोज. सो हे असं एकंदरीत आहे. हे बघा, हे मुलांचे कपडे सगळे इकडे आहेत. नंतर मी माझा फेवरेट स्पॉट तुम्हाला दाखवणार आहे. माझा म्हणजे अर्थात सगळ्यांचाच फेवरेट स्पॉट आहे हा, जिथून आम्हाला छान छान खायला मिळतं. सो हे दादा आमचं सेट बनवत आहेत, खूप छान छान असं आमच्यासाठी काम करतायत. जे छान छान तुम्हाला स्क्रीनवर दिसतं, हे या सगळ्यांची मेहनत आहे. हे सगळे सेटअप करत असतात. त्यानंतर आम्ही दिवसभर खूप उत्तम छान फ्रेश असं काम करू शकतो ते ह्या सगळ्या दादांमुळे. चहा, कॉफी आम्हाला जे पाहिजे ते बनवून हे देतात आम्हाला आणि आम्ही इथे मस्त चहा कॉफीचा सेटअप काय काय बनवत असतो. तो हे आमचं छोटंसं किचन आहे. या या.
सो तुम्ही आम्हाला जे छान छान कपडे घातलेले दिसतात ना, हा आमचा गौरवदा आहे, अं, जो आम्हाला कॉस्ट्युम्स देतो. सो ही गौरवदाची रूम आहे आणि हे ऑफिस पण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, legal claim, notary, truth support, advocate असं हे आमचं म्हणजेच आमचं म्हणजे वल्लरीचं ऑफिस आहे हे. सो हे कन्वर्ट करतो आम्ही. आता आपण वर जाऊया. सो दोन, अ, रस्ते आहेत, एक तो रस्ता आहे, एक हा रस्ता आहे. आता हा रस्ता बंद केलेला आहे कारण का शूट सुरू आहे, सो आपण बाहेरून जाऊया. सो हा रस्ता पण तिकडे जातो, तो रस्ताही तिकडे जातो. या. आणि ह्या टवक्या अशा फिरत असतात माझ्या मागे मागे. हे खरे केअरटेकर आहेत या बंगल्याचे. बाय the way, तो आमचा खादाड कॅफे आहे जिथे बरेचसे सीन्स तुम्हाला, अ, बघायला मिळतील. त्याच्यानंतर मिठू जे स्वप्न बघत असते त्याच्यासाठी तो पोस्टर लावलेला आहे. एक दिवस मिठूचा पण फोटो त्याच्यावर येणार आहे असं ती म्हणते. आता आपल्या लिव्हिंग रूम कडे आपण चाललेलो आहोत. So this is an actual living room. म्हणजे तुम्ही जे बघता, जे बंडू भूते यांचं जे घर बघता हे आहे. शूटिंग चालू आहे त्याच्यामुळे मी हळू बोलते. सो हे बंडू भूतेंचं घर एक छोटीशी रूम आहे जी आम्ही कन्वर्ट करतो. हे दिसतं छोटं पण दरवाजा हा दाखवतो आम्ही आणि आम्ही चीट करतो आतमध्ये, जे मी तुम्हाला सांगते कुठे. आता आपण जातो आपल्या हॉलमध्ये. सो हा आमचा हॉल आहे आणि इथे आमची शूटिंग सुरू आहे, त्याच्यामुळे मी जोरात बोलू नाही शकत आहे. सो तुम्हाला जे काही हॉलचे सीन्स वगैरे असतात ते इथे सुरू असतो. सो तो कॉर्नर जो आहे तो तुम्हाला प्रेरणादी दाखवेल, कारण का it's a kitchen. So किचनमधले जितके जितके काय काय गोष्टी आहेत ही प्रेरणादी तुम्हाला दाखवेलच. सो मी तुम्हाला एक मिठूचा कॉर्नर दाखवते. सो हा बेड जो आहे, सो हा मिठूचा कॉर्नर आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते सगळे आम्ही चिल करत असतो. त्यानंतर श्वेता आणि तेजाची बेडरूम मी दाखवणार आहे तुम्हाला. या. सो हा असा तुम्हाला जो पसारा दिसलेला आहे, ओव्हरऑल आमची शिफ्टिंग सुरू असते. सो हा हे बेडरूम आहे जिथे सांगितलंय की ए सी आहे आणि खूप सारे सीन्स होतात बेडरूमचे, ते इथे होतात. आता तुम्हाला मी चीट केलेली बंडू भूत्यांची रूम दाखवते. सो ही जी रूम आहे, आम्ही दरवाजा तो दाखवतो आणि ही आमची बंडू भूत्यांची रूम आहे. सो आमचा मेकअप रूम दाखवतो, तिथे आम्ही मस्ती करतो. ही एक रूम आहे जी आम्ही चीट करतो. सो इथे श्वेता आणि प्रेरणा दोघी असतात, त्यांची मेकअप रूम आहे ही. म्हणजे असं काही नसतं, आम्ही चेंजिंग करायला इथे असतो, बसलेले तिथे असतो. सो दोन अशा रूम्स आहेत आणि मेकअपला इथे बसतो, चेंजिंगला तिकडे जातो, असं आहे. पण ह्या दोघी इथे असतात आणि आम्ही तिघी तिकडे असतो. तेही मी दाखवते तुम्हाला. हे मेकअपचं सगळं इथे ठेवलेलं आहे.
मग तुम्हाला एकंदरीत कळलंच असेल की जसं दिसतं तसं ऍक्च्युली नसतं. अजून एक मेकअप रूम आहे जिथे वल्लरी आणि मी आणि तेजा आम्ही तिघे असतो. सो हा सोफा, मी इथे झोपलेली असते, इथे वल्लरी झोपलेली असते आणि तेजा अर्धा वेळ तर बाहेर आणि अर्धा वेळ वॉशरूम मध्ये असते. सो हे आमच्या बॅगसाठी आम्ही इथे ऑर्गनाईज केलेलं आहे आणि मेकअप वगैरे, आणि आम्ही इथेच मोस्टली पहिले जेवायचो. आता आम्ही खाली जातो सगळेजण एकत्र जेवायला. आता मी तुम्हाला आमची बाल्कनी दाखवते, तिथे शूट सुरू आहे. ही बाल्कनी आहे छोटीशी आणि याच्या बाजूलाच मेन बाल्कनी आहे जिथे आम्ही शूट करत असतो सतत. सो मी तुम्हाला इथे दाखवते, तिथे शूट चालू आहे, तर कॅमेरा पॅन करून बघूया. सो ही आमची बाल्कनी आहे आणि आता सध्या बाल्कनीचे शॉट सुरू आहेत. तेजा मेकअप करते. सो तुम्ही बघू शकता इथे बरेच सीन होतात आणि तुम्ही जर वरून पाहिलात तर कधी कधी असे अनेकदा असतो की कॅमेरा खाली असतो, आम्ही वरती असतो आणि खूप सारे अमेझिंग शॉट्स असे इथे आम्ही घेतो आणि आमचा ओव्हरऑल चिलिंग पॉइंट आहे हा. हो, माझं स्वप्न, सरांनी मला काहीतरी आठवण करून दिलं. अं, खूप मेहनत केली आहे त्याच्यावर. हा मिठूचं स्वप्न आहे ते की मिठूचा फोटो एक दिवस तिकडे लागेल आणि तो लागेलच. येस, तर आमची शूटिंग झालेली आहे. Thank you so much and so sorry. बघा बघा. सो कशी वाटलं तुम्हाला आमची बुलबुल बाग? आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा and do follow, like and subscribe. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.